नमस्कार मंडळी, bhumi ki Rasoi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत तिळाची पोळी तिळापासून तयार केलेली अगदी मऊसूत, लुसलुशीत आणि खायला अगदी चवदार, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खाणार अशा प्रकारची ही पोळी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तुमच्याकडे ही पोळी कशा प्रकारे बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक नक्की करा. चला तर मग इथं मी सर्वात आधी पांढरे तीळ घेतले आहे. तीळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते छान पंख्याखाली सुकवून आपल्याला हलके भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं तीळ माझे भाजून झालेले आहे आणि आपल्याला अगदी तीळ गरम असतानाच पिसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी तीळ पिसून घेत आहे. त्यामध्ये साखरेचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर किंवा गूळ याचा वापर करू शकता. इथं मी साखर यूज केलेली आहे. अशा प्रकारे इथं सर्वच तिळगुळ मी पिसून घेणार आहे. चला तर मग तिळगुळ आपण पिसून घेऊया. इथं तिळगुळ आपल्याला खूप असं बारीक करायचं नाही आहे, फक्त मिक्सरला हलकं क्रश करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तिळगुळ खूप बारीक कर केलं तर ते खूप असं तेलकट होणार, त्यामुळे आपल्याला तिळगुळ फक्त असं हलकं दोन ते तीन क्रश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं तिळगुळ पिसून घेतलेला आहे. जवळपास सर्वच तिळगुळ इथं माझा पिसून झालेला आहे. तुम्ही बघू शकता तिळगुळाला कलर पण मस्त असा आलेला आहे आणि छान सुवास पण सुटलेला आहे अगदी. चला तर मग तिळाच्या पोळ्या आपण तयार करायला घेऊया. इथं मी एका ताटामध्ये छोट्या प्लेटामध्ये तिळगुळ बाहेर काढलेला आहे. थोडं त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह अगदी ते हलकं ओलसर करून घ्यायचं आहे. खूप असं जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जर तुम्ही यामध्ये खूप पाण्याचा प्रमाण जास्त होणार तर पोळी लाटायला त्रास होईल, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात तिथं पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे आपला सारण इथं तयार आहे. चला तर मग पोळी लाटायला घेऊया. इथं मी पोळी तयार करण्यासाठी आपली नॉर्मल जी कणिक असतो त्या कणकीपासून एक लाटी तयार केली आहे. त्यामध्ये आपण जसं पुरण भरतो त्या प्रकारेच हे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी तिळगुळाचा थोडा गोला करून त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार तिळगुळ इथं भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे दाबून छान लाटी आपल्याला तयार करायची आहे. अशा प्रकारे इथं मी छान तिळगुळ तयार करून इथं भरून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं आपल्याला लाटी तयार करून घ्यायची आणि इथं आपल्याला लाटी अगदी पॅक करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही. इथं लाटी तयार झाली आहे. चला तर मग पोळी लाटायला घेऊया. इथं मी थोडा गव्हाचा पीठ घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला छान ही आपली लाटी सर्व बाजूला पीठ लागेल अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली लाटी ही फुटणार नाही आणि पोळी लाटायला त्रास होणार नाही. चला तर मग अशा प्रकारे इथं मी छान पोळी लाटून घेतलेली आहे. अगदी नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो त्याच प्रकारे पोळी लाटायची आहे. खूप दाबून लाटायची नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आणि सहज तुम्ही ही पोळी तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी करू शकता. आपल्याला जर तुम्हाला खूप पातळ पाहिजे असेल तर पातळ पण करू शकता आणि थोडी जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिची जाडी किंवा पातळ करू शकता. चला तर मग पोळी शेकून घेऊया. इथं मी छान तव्या गरम करायला घेतला आहे आणि पो पोळीला छान सेकून घेणार आहे. अगदी आपल्याला ही पोळी कमी आचेवर छान सेक सेकून घेणार आहे. अशा प्रकारे पोळीवर अगदी आवश्यकतेनुसार कमी तेलामध्ये आपल्याला ही पोळी सेकून घ्यायची आहे. अगदी मी इथं तेलाचा प्रमाण कमी केलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडा थोडा तेल टाकून ही पोळी छान तांबूस कलर येईपर्यंत छान मी शिजवून घेणार आहे. अगदी काटोकाट ही पोळी आपल्याला छान सराट्यानं दाबून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. चला तर मग पोळीला मस्त सुवास पण सुटलेला आहे. अशा प्रकारे इथं सर्वच पोळ्या मी शेकून घेतलेल्या आहे. इथं जवळपास सर्वच पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता पोळ्या मस्त अशा तयार झालेल्या आहे आणि सुवास पण मस्त दरवळलेला आहे. तर ही पोळी अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी आवडीनं खाणार आणि ही पोळी इतकी मौसूद आणि खायला इतकी चविष्ट अशी लागतो की तुम्ही दोन दिवस ही पोळी आरामात खाऊ शकता. आणि ही पोळी तर अशा प्रकारे ही अगदी लुसलुसीत होणारी पोळी अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खाणारी ही पोळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.